श्री शिवलीला अमृत अध्याय अकरावा हे भद्रसेन आख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाच्य बाधा ग्रहपिढा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्व नाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा आज आपण बघणार आहोत शिवलीला अमृतमधील अध्याय अकरावा तत्पूर्वी एक विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये ओम नम शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तर अध्यायाला सुरुवात करूया शिवलीला अमृत अध्याय अकरावा श्री गणेशाय नमः नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्षे भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजार रुद्राक्षे धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिकेमध्ये एक अशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मनगटात बारा बारा गळ्यात एकशे रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याचप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या दुःखाचे रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची कथा का एका काश्मीर देशात भद्रसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतिवान प्रजा हितदक्ष होता प्रजा राजाची स्तुती करीत होती सुंदर पतिव्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता मननशील श्रोता आरोग्यसंपन्न दानशूरदाता हे सर्व पूर्वजन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठान व्रते केले तेव्हा त्या दोघांना एक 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 पुत्र पुत्र झाला राजाचा मुलगा मुलगा सुधर्म तारक दोघेही शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत म्हणून मौल्यवान दागिने वस्त्रे घालून त्यांना सजवीत कौतुकाने निहाळीत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे शिव कीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्ये रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र, व्यास त्यांचा पुत्र शुकमुनी, अशी तेजस्वी परंपरा होती पराश ऋषींनी पूर्वी राक्षसत्र केले होते मद राजाचे पराश ऋषी कुलगुरु होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे दान केली स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन मुले दोन्ही ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राज्य सुख वैभव यांना आवडत नाही त्यांच्या आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी संभाजतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून ऐकून ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो तु। काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वैश्य होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्याजवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धर्म नसो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे एक बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करीत असे अन्नछत्र ही तिने चालवली उदार आणि वृत्तीने ती दानी होती श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणांकडून करून घे त्यांना दान लक्षीणारी तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे ते शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदेच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्यशाळेतच तिचे छोटेसे शिव मंदिर होते एकदा तिची भक्ती परीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ने महानंदीकडे आले शिवाचे पुरुषे लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्न कंकन त्यांनी पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकन काढून महानंदीच्या हाती दिले महानंदीला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी दासी असा करार झाला व्यापाऱ्याने व्यापा आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे बंगले जळून गेले किंवा हरवले तर मी प्रवेश करेन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे ह अवश्य म्हणून महानंदी तेजस्वी शिवलिंग थोड्या वेळाने ती दोघीही शंकराने खचित केली नृत्यशाळेला के आग जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे बांधलेले कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते, के ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नि शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते एक तास महानंदा घाबरी झाली शिवलिंग व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी प्रवेश करेल असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केले आणि ओम नम शिवाय म्हणून चित्ते तोडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाली तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महास सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्ष धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली सूर्य तसे भगवान प्रकट झाले चेंडू झेलपणे वरचे वर उचलले छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर, वर माग देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे तथाच तुम्हाला शिव अंतर्धाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिव कल्पतरुची बने कामधेनुची खिल्लारे चिंतामणीची घरे तेथे शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराश ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्म सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी मानव देह अधिकाराप्रमाणे मिळाले ते, हो, अधिकारा ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्य कारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान अपत्यासह पराश ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती का कारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण हे दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहे म्हणून आपल्याला विनंती पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा एक तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल तास राजा होऊन पडला सर्व जनता शोक, हाए हाए करूं शोक करूं करू लागली स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषींनी त्याला सावध करून धीर देत म्हटले राजा मी काय सांगतो ते जेव्हा सर्व चराचार केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फोरण होऊन महत नावाचे तत्व मायेने उत्पन्न स्थापना सत्व रस तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून सत्वा विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधात्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधात्यांनी आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रवृक्षाची पाने ठेव रुद्र करून ते पाणी मंत्रून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशया ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्याने भक्तिभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मान आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराश अत्यंत विरक्त घट गंगाजलाने भरले त्यावर आम्रपल्लव ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राचा घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानही आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र मूर्छित होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराश ऋषी राजाला दिला ब्राह्मण देहावर अभिमंत्रित केलेले पाणी होता त्या जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही ही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू विशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला तो सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याच वेळी चार पुरुष आले त्यांनी त्या काळपुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला ते घेऊन मारीत मारीत गेले मुलाने सांगितलेला अनुभव आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जय जयकार केला पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजल सुरू झाला आकाशातून देवताने पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठान अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दानदक्षिणा दिली ब्राह्मणाने राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी नारद तेथे अचानक प्रकट झाले नारद वाल्मीकि व्यास ध्रुळ्याचे गुरु असल्याने त्रिभुवनाला वंदे आहे चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रादिक देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील अग्नी मूर्तिमंत प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपला तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्र ही होता त्याने मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तू कोणाच्या आगीने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे संकट टळले राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतधाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदाच केले तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर कमेंट मध्ये हर हर महादेव जरूर लिहा चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद